ओमकार ग्रुपच्या माध्यमातून साखर कारखाने सुरळीत सुरू शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यायचा प्रशासनाचा प्रयत्न पंकजा मुंडे ओमकार ग्रुपच्या माध्यमातून राज्यभरातील कारखाने अतिशय उत्कृष्टपणे चालू असून शेतकऱ्यांना वेळेवर मोबदला भेटत आहे भविष्यात देखील राज्यभरातील कारखाने सुरळीत व चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी आमचे प्रयत्न असल्याचं नामदार पंकजा मुंडे यांनी सांगितलं मंत्री पंकज मुंडे आज शहादा तालुक्यातील पुरुषोत्तम नगर येथे बॉयलर प्रज्वलन या कार्यक्रमासाठी आल्या होत्या यावेळी त्यांनी सांगितलं ओंकार ग्रुपशी आमचे दोन तीन वर्षापासून संबंध असून त्यांच्या माध्यमातून अत्यंत उत्कृष्ट प्रकारे कारखाने राज्यभरात चालवले जात आहेत शेतकऱ्यांना उसाचा वेळेवर मोबदला दिला जात असल्याने शेतकरीही समाधानी आहे येत्या काळात राज्यभरातील कारखाने सुरळीत चालवून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील यावेळी त्यांनी निवडणुकी संदर्भात बोलताना सांगितले की राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या तसेच आगामी जिल्हा परिषद व महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत यात भारतीय जनता पार्टीला तसेच हमकास यश मिळेल विरोधकांना कोणत्याच प्रकारचा विरोध करायला नसल्यामुळे मत चोरी व मतदान यादीत संदर्भात आरोप लावत आहेत परंतु निवडणुकीच्या माध्यमातून जनता त्यांना योग्य धडा शिकवेल असे पंकजा मुंडे यांनी सांगितले उद्घाटन केलेलं आहे कशा पद्धतीने कारखाने जे आहे ते सुरू राहणार आहेत काय परिस्थिती राहणार आहे आणि कारखाने जे आहे ते संकटात देखील आलेले आहेत काय विषय नेमकं खरंच आता इथे मी एक पाहुणी म्हणून आलेली आहे कारखान्याची मुळी टाकण्यासाठी आणि बॉयलर प्रज्वलन करण्यासाठी पण ओमकार ग्रुपशी आता गेल्या दीड दोन वर्षामध्ये नाही दोन तीन वर्ष झाले आमचा संबंध आलेला आहे त्यांनी जे जे कारखाने राज्यभरात चालवायला घेतलेले आहेत ते खूप उत्कृष्टपणे ते चालवत आहेत आणि जी कॅपॅसिटी होती त्याच्यापेक्षा दीड पट दुपटीने कारखाने चालवत आहेत आणि खूप चांगला भाव आणि वेळेवर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जातात ऊस गेल्याबरोबर आणि व्यापाऱ्यांचे पैसे एच एन टीचा सगळं व्यवस्थित त्यांचा हाताळण्याचा आतापर्यंत चालू होय मला विश्वास आहे की हा कारखानाही त्यांनी सांगितलं आठ लाख टनच्या आसपास गाळप करायचा त्यांचा मानस आहे ते यशस्वीपणे गाळप करतील आणि शेतकऱ्यांना त्याच्यातून चा नक्कीच चांगला फायदा होईल आणि आजूबाजूच्या बाजारपेठ पण त्याच्यामुळे उचलल्या जातील इथल्या भागाच्या आर्थिक उन्नतीमध्ये चांगले योग्य भरभरून आम्हाला यशाची खात्री आहे नगरपालिकेच्या निवडणूक आहेत लगेच पाठोपाठ जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला यश मिळेल याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे कारण लोकांनी आता देशामध्ये आणि राज्यामध्ये वेळोवेळी आमच्या हातात सत्ता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आहे स्थानिक स्वराज्य संस्थेत जर भारतीय जनता पार्टीला भरभरून यश मिळालं आणि महायुतीचे जास्तीत जास्त जस जागा आल्या तर नक्कीच त्याचा फायदा विकासाकडे जास्त गती देण्यामध्ये होईल हा विश्वास लोकांमध्ये आहे स्थायी पण स्थानिक <स्थाँग> पातळीवरती मतभेद अनेक आहेत त्यामुळे महायुती होईल नाही होईल अशा अनेक चर्चा भाजपची स्वबळावरती निवडणूक लढेल अशी देखील परिस्थिती आपण काय सांगणार मी आता ह्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर टिप्पणी करू शकत नाही राज्यभर निवडणुका आहेत तिथले लोकल लोक काय निर्णय घेतील त्याच्यावर अवलंबून पण कोणत्या तरी महायुतीच्या घटकाचाच इथे विजय होईल एवढा मला विश्वास यांनी टीका केलेली आहे की के मत चोरी केली गेलेली के आणि निवडणूक आयोगांना पैशांची गड्डी जी ती दिली गेली त्यामुळे मत चोरी जी ती बेचुमार होतात मी काही त्या टीकेवर उत्तर देण्याचं माझं काम नाही त्याच्यावर व्यवस्था उत्तर एकीकडे मुंबईत सुरू आणि दुसरीकडे नाशिकमध्ये मनसे सोबत महाविकास आघाडी पत्रकार परिषद घेते काय वाटतंय सगळं एकीकडे आता हे स्थानिक मॅटर आहे ज्याचे ज्याचे मॅटर त्याच्यावर मी काही टिप्पणी करण्याचं शाही ठाकरे बंद दोघी भाऊ एकत्र येते त्यामुळे महायुतीला फटका चला असं वाटतं आपल्याला मी तर म्हणलं भरभरून आम्हाला यश मिळेल असा विश्वास आहे चला काहीच